तुम्हाला पण अशा शिल्लक राहिलेल्या चिंध्यांचा वैताग येतो ना, कारण ते प्रत्येक वेळेस उचला, पिशवीत भरा, घरात सगळा पसारा, कचरा, मग असं वाटतं दरवेळेला ना कुठं साठवून साठवून ठेवावं. ते एकदाचे टाकून दिले का की घरातला पसारा पण कमी होतो आणि कचरा पण कमी होतो. त्याच पद्धतीनं मला पण खरंच खूप वैताग येतो कधी कधी ना, असं वाटतं त्या चिंध्या टाकून द्याव्यात. पण काही काही वेळेला असं होतं ना, अशी छोटीशी चिंधी जरी असेल आणि छोटंसं कापड जरी असेल ना तरी ते उपयोगी येतं. मग टाकून देताना असा विचार येतो की अरे यार नको टाकून द्यायला, हे आपल्याला कधीतरी उपयोगी येईल किंवा एखाद्या ब्लाऊज पीसचं कमी पडतंय किंवा काहीतरी कुठंतरी लटकन लावायचे, पायपिंग लावायची, काहीतरी करायचंय, त्यावेळेस ते उपयोगी येईल. म्हणजे असं होतं की टाकून पण द्यावं वाटत नाही आणि कधी कधी टाकून पण द्यावं वाटतं. पण मग असे जर मोठे तुकडे राहिले ना तर मग मी टाकून देत नाही शक्यतो, ते तसेच ठेवते. तर बघा हे आता हे ब्लाऊजचा एवढा मोठा तुकडा आहे, ते पण डबल फोल्ड आहे, तर हा शिल्लक राहिला होता. तर मग आज याचा कसा उपयोग करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी सीमा, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ जर आपले तुम्ही पाहिले नसतील याच्या आधी तर ते व्हिडिओ पण नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ हे असणार आहे की आपल्या घरात किंवा तुमच्या घरात जर एखादं छानसं क्यूटसं बाळ असेल तर त्या बाळासाठी आता थंडीचे दिवस चालू होत आहेत, तर त्या बाळासाठी मऊ अशी सॉफ्ट अशी मी टोपी बनवणार आहे. तसे आमच्याकडे दोन तीन बाळ आहेत, तर मग म्हटलं हे असं कापड शिल्लक राहिलं होतं, याचा कलर पण छान आहे आणि हे एकदम सॉफ्ट आहे, फक्त हे थोडंसं गोल्डन डिझाईन आहे तेच आहे, पण याला मी अजून अस्तर लावणार आहे. आणि अस्तरचं पण बघा असा तुकडा शिल्लक राहिलाय, तर म्हटलं ह्या तुकड्याचा पण आपण असा उपयोग करू. तर याच्यामध्ये छान असा आकारमध्ये गोल टोपी मी शिवणार आहे. तर ते या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की घरच्या घरी आपल्या बाळासाठी टोपी कशी शिवायची आणि त्याचं माप कशी घ्यायची ते सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. खूप सोपी आहे, गोल टोपी शिवणार आहोत प्लेट्स पाडून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा आता हा हा जो कपडा शिल्लक आहे अस्तरचा तर हा मी डबल फोल्ड केलाय. मग याला जॉईंट द्यायची गरज नाही पडत आहे, कारण हे इकडून अखंड आहे आणि तो फोल्ड केला की असा गोलाकार बसतोय. तर साधं आणि सोपं आहे, फक्त फोल्ड करायचं आणि अखंड भाग जो आहे तो आपल्याकडे ठेवायचा. आणि जी बाळाच्या डोकं असतं आपला समोरच्या कपाळापासून ते असं मागे त्याच्या खाली मानेपर्यंत, तर त्याची जर बाळाची जर पहिली टोपी असेल तर ती टोपी घ्या आणि कपाळासमोर असं हे करून असा अशा ह्याच्यामध्ये तुम्ही ते मागचा आकार जो आहे टोपीचा तर तो आकार मोजू शकता. एक तर ते तुम्ही मोजू शकता. पण आता समजा टोपीच नाहीये, पण काही काही वेळेला असं होतं की डायरेक्ट बाळाच्या ह्याच्यावरून टेपवरून ते डोकं मोजायला पण नको वाटतं. तर ठीक आहे, अंदाजे पण तुम्ही माप घेऊ शकता. एक साधारण दहा जर सहा सात महिन्याचं बाळ असेल तर दहा इंच, दहा ते अकरा इंच उंची घेऊ शकता तुम्ही. आणि जरी मोठं झालं तरी आतल्या साईडनी टीप वगैरे मारू शकता. तर इथं बघू शकता मी दहा इंच घेत आहे.
दहा इंचावर मार्किंग करायची. आणि खालच्या साईडनं जर बाळाची टोपी असेल तर तुम्ही खालच्या साईडचं मोजू शकता, मोजून त्याच्यामध्ये तीन इंच ॲड करायचे. तर हे सहा इंच आहे तर हे सहा इंच बरोबर बसेल आपल्याला. याच्यामध्ये प्लेट्स टाकायच्या आहेत छोट्या छोट्या. आणि हे अशा पद्धतीने मी इथं मार्किंग केली आणि सिंपल ह्याला ना असा गोल आकार द्यायचा, काहीच नाही करायचं, खूप असा पसरट पण नाही आणि खूप नाही, तिथल्या तिथं हे आपण ह्या दोन मार्किंग केल्या होत्या तर त्या मार्किंग मिळ मिळतील असा गोल आकार द्यायचा आणि हा आकार कट करून घ्यायचा. तर हे बघू शकता आता बघा हे एकदम असं गोल आकारात आणि हाफ म्हणजे अर्धा हाफ सर्कल झाल्यासारखं तयार झालेलं आहे. तर आता याच्यावरतीच आपलं हे अस्तरचं जे कापड आहे तर ते जोडून घ्यायचं आणि त्याला ते प्लेट्स पाडून घ्यायच्या. तर आता अस्तरचं कापड टाकून बघा कशा पद्धतीनं बसतंय ते, कारण हे शिल्लक राहिलेले असतात त्यामुळं ना कधी कधी कुठंतरी कमी पडतं, जॉईंट द्यावा लागतो. तर आपण बघायचं कुठल्या साईडनी कमी जास्त काय होतंय ते टाकून बघायचं आणि त्या पद्धतीनं ते घ्यायचं. तर हे वरचं एक्स्ट्राचं उगाच हे जास्तीचं ते कट करून घेतलं. तर मग आता मी काय करते, हे अस्तरच्या बाजूने याला घेते आणि अशी टीप मारते याला आणि हे उलटं करते. तर याचे दोन पद्धती आहेत शिवण्याच्या, तर ही सोपी पद्धत आहे. नंतर आपण याला प्लेट पाडून लेस लावूया म्हणजे हे छान दिसेल. ॲक्च्युली लेस लावायची म्हणून असं उलटं करायची पद्धत सांगतीये. ह्याला ना अशी इथून अशी टीप मारून मी याला आता जोडून घेते. हे बघू शकता आता मी सगळी कडेनी ना अशी टीप मारली. आता ह्याला ना पलटी करून घेते या पद्धतीनं आणि याच्यावरती टीप मारून घेऊया म्हणजे हे प्लेन आणि सरळ बसेल. इथे ना पूर्ण कडेने टीप मारली. आता याला आपण हळूहळू छोट्या छोट्या प्लेट्स पाडू. प्लेट्स पाडताना ना सेम अंतरावरती मशीन चालू द्यायची, इकडे तिकडे होऊ द्यायची नाही, म्हणजे आपल्या प्लेट्सचा आकार आहे तो सेम राहील. थोडंसं सेंटर इथं ना एक अर्धा इंच पाऊण इंच एक इंच सोडायचं. आपण तिथं जे बांधण्यासाठी जी नाडी असते तर ती लावणार आहोत. लेस अटॅच करू आणि खालच्या साईडनी ना मोजून दोन ते तीन प्लेट्स पाडायच्या, जास्त पूर्ण प्लेट नाही घ्यायच्या. तर ही बघा लेस आहे, तर ही लेस मी याला लावणार आहे.
तर बघा ही किती सुंदर लेसनी दिसत आहे. लेस लावली आणि समोर अशा प्लेट्स पण आल्या. तर ही एक पद्धत दुसऱ्या पद्धतीची पण सांगणार आहे, अशीच आहे, थोडंसं वेगळं आहे. आता हे खालच्या साईडनी पण मला असं फो फोल्ड करून घेता आलं असतं, पण जरा इथं जर बेल्ट टाकला ना, अशी एक एक ते दीड इंचापर्यंत जर खाली पट्टी टाकली ना तर एक तर थोडीशी उंची पण वाढते आणि मानेच्या तिथं ना व्यवस्थित बसतं. तर त्यासाठी ना अशी सरळ पट्टी काढून घ्यायची. अंदाजे काढू शकता, एवढं मोजायची गरज नाही, एक दीड दोन इंचापर्यंत काढू शकता. तर ही अशी सरळ पट्टी काढायची आणि ह्याच्या उलट्या साईडनी जोडायला घ्यायची, सरळ साईडनी जोडायची नाही, उलट्या साईडनी आपल्याला फोल्ड करायची सरळ साईडनी. तर इथं ना असं फोल्ड करायचं थोडंसं आणि ह्याला टिप मारून घ्यायची. तर हे बघू शकता इथं ना या एक साईड बा वरच्या साईडनी अशी जर फोल्ड केली ना तर फिनिशिंग चांगली येते आणि दिसायला पण व्यवस्थित दिसते. ही पट्टी जोडून झाली बघा, वरच्या साईडनी किती व्यवस्थित आणि चांगली दिसतीये. तर आता ह्याच्यात ज्या दोन नाड्या आहेत त्या दोन नाड्या बनवून घेऊया. जमलं तर कॉटनच्या बनवून घ्या, कारण आपण ज्यावेळेस गळ्याच्या तिथं बांधतो तर ते बाळाला इरिटेट नाही झालं पाहिजे. त्यासाठी शक्यतो अस्तरचा कपडा शिल्लक असेल तर अस्तरच्याच कपड्याच्या बनवायच्या, म्हणजे कसं ते धुतल्यावरती मऊ पडतात, टोचत नाही. आता हे जोडताना ना जर इथं जर थोडासा ओपन भाग असेल तर तुम्ही याच्यामध्ये पण घालू शकता, किंवा असं जरी जोडलं तरी काही हरकत नाही. इथे जोडून घेऊ आपण. हे बघा, हे मी अंदाजेच घेतलंय. एक किती झाले तुम्हाला सांगते, एक आठ साडेआठ नऊ इंचाच्या झालेले आहेत. तर तुम्ही जर अंदाज तुम्हाला लक्षात येत नसेल तर पहिल्या जे टोपी आहे मापाची तर त्या टोपीच्या मोजून पण तुम्ही करू शकता. तर ही बघा, ही टोपी झाली आपली तयार. किती सुंदर दिसते, कलर पण किती छान वाटतोय, राणी कलर, त्याला ही लेस वगैरे मस्त दिसतंय. आणि हे ह्याच्या ज्या फ्रील आहेत त्या एकदम छान दिसत आहेत, समोरून घातल्यावर अजूनही छान दिसेल. तर आता दुसऱ्या पद्धतीची टोपी सांगते. हे बघा, सेम मगाशी सारखंच मी हे अस्तर कट करून घेतले, फोल्ड करून उंची घेऊन गोल आकार देऊन कट केलं आणि सेम आपलं जे ब्लाऊज पीसचा कपडा होता तर ते पण ह्याला सेम ह्याच्यासोबत कट केला. फक्त मगाशी काय केलं, हे अस्तर जोडताना मी सुलट बाजूने जोडलं आणि त्याला परत पलट पलटी करून उलटं केलं होतं. तर आता तसं नाही करत आहे, जी उलटी बाजू आहे ती आतल्या साईडला घेते आणि सुलट बाजू वरच्या साईडला ठेवायले आणि ह्याला टीप मारून घेते अशी पूर्ण.
हे बघू शकता, दोन्ही साईडनी टीप खालून पण आणि अशी पूर्ण टीप मारून घेतली. आता फक्त याला ना इथं अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या. मगाशी जशा प्लेट पाडल्या सेम त्याच पद्धतीनं, फक्त आपण ते उलटं केलं होतं, ह्याला उलटं नाही करायचं, सुलट बाजूनीच प्लेट पाडायची. आता बघू शकता किती सोपी आहे आणि छान आहे आणि ज्याला देताना आपण ते पण खूप खुश होतात. आणि खरंच बाळांना या टोपींची खूप गरज असते. ज्यावेळेस आपण उलनच्या टोप्या वगैरे घालतो ना तर त्याने एक तर लवकर घाम येतो आणि तो घाम आहे ना ॲब्सॉर्ब होत नाही, ते घाम तसाच राहतो, मग ते लेकरांना इरिटेट होतं आणि असं डोक्याला खाज वगैरे आल्यासारखं होतं, मग ते काढून टाकतात टोपी आणि ती लगेच निघते. तर ही टोपी शिवलेली आहे ना तर ती निघत नाही अजिबात त्यांना, ते आपण कारण त्यांना आड्यांनी बांधलेलं असतं आणि ह्याचं जे आपण आतमधून कॉटनचा अस्तर लावतो ना तर त्यामुळं ते घाम पण आहे ते कॉटनच्या अस्तरला ॲब्सॉर्ब होतो आणि ते लेकरांना ना इरिटेट होत नाही. तर मी ना दरवेळेला गावाला जाता वेळेस ना कमीत कमी अशा ना पाच सात तरी टोप्या शिवून घेऊन जात असते, कारण आई पण देते तिथं कोणाला ज्याला लागन ते, किंवा घरी पण जे लेकरं आहेत त्यांना पण होतात. तर खूप छान वाटतात अशा टोप्या आणि मला शिवायला तर खूप जास्त आवडतं ह्या अशा टोप्या, लवकर होतात आणि छान पण दिसतात, छोट्या छोट्या मोठ्या काय जशा लागतील त्या पद्धतीनं. तर बघा आता ही प्लेट पाडून झाल्या, आता ना खालच्या साईडनी पण प्लेट्स पाडून घेऊ. खालच्या साईडने मोजून दोन किंवा तीनच पाडायच्या. जर मोठं जर झालं तर मग नंतर आपल्याला हाताने पण त्याला थोडंसं एका असं प्लेट पाडल्यासारखं आपण करून त्याला घेऊ शकतो. आणि काय असे पण आपण शिल्लक राहिलेले तुकडे तर टाकूनच देतो की कुठं एवढं त्याचं मग लागतील पाच दहा मिनिटं लागतात शिवायला एक टोपी, तेवढासा थोडासा वेळ काढायचा आणि शिवून द्यायचं. देणारं पण खुश, आपण पण खुश. तर बघा ही सरळ पट्टी अशी मगाशी जशी काढली ना तशीच काढून घ्यायची. आपल्याला वरच्या साईडने याचा गोट दिल्यासारखं द्यायचं आहे. पण आपण ना जोडताना ना उलट बाजूने जोडून वरती वरच्या साईडला फोल्ड करणार आहेत. आता ही खालची पट्टी मागाशी सांगितल्याप्रमाणे जोडून घ्यायची खालच्या साईडने. ही बघू शकता आपली टोपी तयार झालेली आहे दोन्ही पण. याला फक्त ना अशी समोरून फ्रील आहे, म्हणजे याला गोल आकार देऊन टीप मारून पलटी केलेला आहे आणि याला सरळच टीप मारून नंतर आपण याला इथं एक अशी प्लेट म्हणजे जोडलेली आहे समोरच्या साईडनी. तर बघा तुम्हाला कुठली टोपी छान वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि कुठली टोपी आवडली ते पण सांगा, किंवा अजून तुम्हाला जर कुठल्या पद्धतीची टोपीचं कटिंग शिवून पाहिजे असेल तर मला सांगितलं तर मी टोपी शिवून देऊ शकते. तर बघू शकता किती टोपी छान दिसत आहे, कलर पण याचा सुंदर आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. आणि टोपी शिवायची पद्धत आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा.